Good morning. मला उठून आता अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि आता वाजले आहे साधारण 5:45 आणि पोल्ट्रीत आलेले आहे. तर सकाळचं माझं नियोजन कुठलं राहणार आहे हे आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे जे अगोदर हे पडदे मी रात्रीच एक दिवस अगोदर रात्री बंद करून ठेवते, कारण पावसाचं वातावरण आणि पाऊस येऊ नये. मग सगळ्यात अगोदर सुरुवातीला काय करायचं आहे, हे कागद जे आहे तर याची जी दोरी सोडायची आहे आणि याची सिस्टीम अशी केलेली आहे की त्याला साईडनी बांबू बांधलेले आहेत आणि लगेच ती दोरी इकडनं सोडल्यानंतर खाली जाणार आहे आणि पडदे जे आहेत ऑटोमॅटिक मोकळे होणार आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला याच्या रिलेटेड माहिती हवी असेल ना, तर मी मला मागे पण असे व्हिडिओ बरेच टाकलेले आहेत की इकडं दोरी ओढल्यानंतर बारदाना जो आहे आपला पिवळा जो कागद म्हणतो आपण, तर तो आहे ॲटोमॅटिक खाली जातो. तर तुम्हाला याच्यावरती भरपूर व्हिडिओ मिळतील की अशा पद्धतीने अगदी दोरी ओढताच बारदानावरती किंवा खाली कसा येतो. तर आमच्या इकडे कागदाला बारदाना असं देखील म्हणतात आणि तुम्ही बघितलेलेच आहे की कशा पद्धतीने जो कागद जो आहे तो खाली होत आहे. तर इथे जो आहे सगळी जी पोल्ट्रीमध्ये आता लहान पिल्लं आहेत आणि त्यांना खूप गरम वातावरण पाहिजे आहे, म्हणून आम्ही इथे कागद जे आहेत एवढ्या साईजचे तर पूर्णच पॅक करतो. पण आम्ही सगळ्याच पोल्ट्रीतले जे कागद आहेत, पोल्ट्रीचं जे साईडला आम्ही जे कागद लावलेले आहेत साईडने, तर ते आम्ही पूर्णच पॅक करून घेत असतो. तर तुम्ही बघू शकता रात्री मी इथे बाजरी टाकली होती पिल्लांना, कारण 15 दिवस फक्त त्यांना चांगलं खायला टाकायचं, म्हणजे त्यांना फक्त आपलं बारामतीचं जे सीड्स आहे ते खाद्य होतं ते आम्ही टाकलेलं होतं. तर ते त्यांना सवय लागल्यामुळे ते इथे बाजरीकडे अगदी दुर्लक्ष करत आहे. आणि पिल्लं जे आहेत तर आता मेलेले पिल्लंच मला सकाळी सकाळी जे आहेत उचलून घ्यायचे आहेत. आता मला जसे जसे दिसतील तसे तसे ते मी पिल्लं इथून उचलून बाहेर टाकणार आहे आणि नंतर एका कॅरीबॅगमध्ये भरायचे. आणि हे जेव्हा यांच्या कामाला निघतात तर तेव्हा त्यांच्याकडे हे सगळी पिल्लं मला देऊन टाकायची असतात. तर अशाच पद्धतीने सगळे पिल्लं जसे सापडतील तसे मला द्यायचे आहे. तर यांना जे आहे सुरुवातीला जेव्हा मी बाजरी टाकलीच नव्हती तर फक्त त्यांना ब्रँडेड खाद्य टाकायचं जे ठरलं होतं, तर मी बघितलं की बघूया एक दिवस रात्री आपण यांना बाजरी टाकून बघणार आहोत, तर बघूया की खरंच काय होतं. तर खरं तर त्यांनी खरंच बाजरी खाल्ली नाही आहे आणि आजची जी माझी पिल्लं मरण्याची संख्या देखील वाढलेली आहे, तर 7-8 पिल्लं माझी मेलेली आहेत. आणि पिल्लांच्या साईडचे जे बारदाने आहेत तर ते मी इथे दोऱ्या सोडून घेणार आहे, म्हणजे हवेशीर वातावरण होणार आहे. म्हणजे पोल्ट्रीमधला जो घाणवास आहे, छोटे पिल्लं तर इथे बंदिस्तच राहणार आहे साधारण 2 महिने. तर त्यांना जे आहे 2 महिने राहतात किंवा 1.5 महिने राहतात, तर हे आपण पुढे बघूया. पण या पिल्लांना सेपरेटच आम्ही ओपन पोल्ट्री फार्म बनवणार आहोत, म्हणजे मोठे आणि छोटे पिल्लं वेगवेगळे राहतील. तर अगदी सकाळची वेळ होती आणि मी साधारण उठत असते 5:30 5:15च्या दरम्यान. आणि माझं स्वतःचं पर्सनल आवरून ब्रश वगैरे केल्यानंतरच मी इथे बाहेर आलेले आहे. आणि बाहेर आल्यानंतर मी पहिलं पोल्ट्री उघडून मोठ्या कोंबड्या ज्या आहेत ते मला सोडून द्यायच्या आहे. पण लहान कोंबड्यांचं रुटीन कसं असतं हे मी तुम्हाला इथे म्हटलं आज दाखवून द्यावं, कारण सकाळी उठल्यानंतर मी लगेचच मोबाईल घेऊन व्हिडिओ वगैरे काढत बसत नाही आहे. तर आज म्हटलं की आता आपण हा व्हिडिओ काढायला पाहिजे, कारण व्ह्युअर्सला याची माहिती मिळणं खूप गरजेचं आहे.
की लवकर उठल्यानंतर पोल्ट्रीचं कुठलं कुठलं काम करावं लागतं. आणि पूर्ण जे हे सगळे कागद वगैरे मी खाली केल्यानंतर पोल्ट्रीतली रात्रभराची जी वास येत असतो पोल्ट्रीमध्ये तो सगळं एकदम बाहेर जाणार आहे आणि हवेशीर वातावरण इथे तयार होणार आहे. आणि त्याच पद्धतीने पिल्लं जे आहे तर तुम्ही बघू शकता किती छान असे स्क्रीनकडे बघत आहे. आणि आता हे पिल्लं जे आहे तर यांची तुम्ही बाजरी बघू शकता. रात्री मी ही बाजरी आहे पूर्ण अर्धी अशी भरलेली होती तर ती तशीच आहे. यांनी बाजरी खाण्यात अजिबात इंटरेस्ट ठेवलेला नाही आहे. मग माझ्या लक्षात आलं की पहिलं आम्ही बाजरी आणि बारामतीचं जे खाद्य होतं तर ते एकत्र टाकायचो आणि तेव्हा ते दोन्हीही खायचे. तर ह्यावेळेस आम्ही फक्त त्यांना स्ट्रॉंग बनवण्यासाठीच आम्ही चांगलं खाद्य यांना वापरलं आणि यांना सवय अजिबात यांची मोडलेली आहे. पण मग यांनी बाजरी आणि मकेचा भरडा हे देखील खाल्लं पाहिजे. तर असे पिल्लं जे आहेत मला जसे सापडतील तसे मी गोळा करत राहणार आहे. आणि इथे काय होतं की गर्दी खूप होते पिल्लांची, तर पिल्लावरती पिल्लं दाबून असे पिल्लं मरत असतात. तर अशा पद्धतीने हे पिल्लं सकाळी सकाळीच मी इथे गोळा करून, तर एक जिवंत आहे यामधलं, तर हे जिवंत पिल्लू देखील मरणारच आहे, कारण त्याला उभं करण्याचा प्रयत्न केला आहे. एकदा त्याची पाय आणि मानेचा जर मानेची शीर वगैरे काहीतरी मोडली वगैरे म्हणा किंवा काहीतरी होत असतं त्यांना, तर ते पिल्लांचं असं असतं की एकदा पाय जर मोडला किंवा मानेला जर क्रॅक गेलं तर ते पिल्लू जास्त दिवस जगत नाही आहे. तर हे दोन पिल्लं आता मी उचलून बाहेर टाकून देणार आहे. पूर्ण जे इथे जे माझ्या बाजरी टाकलेल्या गोण्या होत्या तर मी सगळ्या गोण्या इथे स्वच्छ केलेल्या आहे आणि पूर्ण बाजरी जी आहे तर ती दुसऱ्या एका गोणीवर घेतली आहे. आता हे पूर्ण खाद्य मी मोठ्या कोंबड्यांना टाकणार आहे, कारण वेस्टेज जाऊ नये म्हणून. कारण का होतं की एवढं जे बाजरी मी टाकून ठेवलेली होती आणि मला कळून चुकलेलं आहे की यांना हे बाजरी नको आहे, यांना ब्रँडेडच खाद्य द्यायचं आहे आणि यांना बाजरी जराशी मिक्स करून द्यायची आहे, म्हणजे खाद्यामध्ये जराशी चिटिंग करायची आहे, म्हणजे बाजरी पण यांना खायचं सवय लागणार आहे. तर अशा पद्धतीने ही सवय जी आहे बाजरी टाकण्याची किंवा मकेचा भरडा ही लहानपणापासूनच ठेवणं गरजेचं असतं. बरेच लोकांचं असं म्हणणं आहे की सुरुवातीला 15 दिवस तुम्ही ब्रँडेड टाका आणि आम्ही पण त्याच पद्धतीने टाकलेलं आहे. पण टाकून काय झालेलं आहे की आता हे 15 दिवसानंतर जर यांनी बाजरी खाल्लीच नाही आहे तर पिल्लं बिचारे उपवाशी राहतील, कारण रात्रभर ही पिल्लं उपवाशीच आहे असं म्हणावं लागेल. त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे, बाजरी पण तशीच पडलेली आहे त्यांची. तर आता मी त्यांना बाजरी आणि खाद्य एकत्र करून टाकणार आहे, म्हणजे ते संपेल की नाही ते पण मी आता त्यांच्यावरती लगेच ट्राय करणार आहे. तर पिल्लांचं आवरलेलं आहे. आता पाणी साफ करायचं आहे. भांड्यांमधलं लहान पिल्लांचे जे भांडे आहेत तर पाणी साफ करून यांना एक औषध टाकलं जातं. तर पाण्यामध्ये 50 ml असं प्रत्येक भांड्यात इथे मी औषध टाकते आणि पिल्लं दिवसभर तेच पाणी पितात आणि संध्याकाळी 4 नंतर पुन्हा ते पाणी चेंज होतं आणि पुन्हा त्यांना वेगळं औषध द्यावं लागतं. तर मध्ये हे दरवाजा आहे तर इथे प्लाऊड लावलेला आहे, कारण ते पिल्लं अचानक बाहेर येऊ नये म्हणून. आणि खूप छान अशी इथे यावेळेसची आमची सोय झालेली आहे. तर ह्यावेळेस मला माझी पोल्ट्री खूप आवडलेली आहे, कारण हे नेहमी यांचं जे असतं तर जरासं वेगळं असतं, पण ह्यावेळेस मस्त केलेलं आहे. तर आता हे कोंबड्या जर आहे तर यांची पोल्ट्री जी आहे आमची तर आम्ही ही आतून लावलेली असते, कारण बाहेरून जे आहे कुणी दरवाजा उघडणार नाही आहे. तर याची रात्रभर मी इथे गॅरंटी वगैरे नाही आहे, म्हणून मग मी काय करते की आतून कड्या लावून घेत असते, पोल्ट्रीच्या बाहेरून लावत नाही आहे.
तर कोंबड्या इतक्या जोरात फास्ट अंगावर येतात आणि इजा जखमा होण्याची शक्यता असते. तर ह्या कोंबड्या ज्या आहेत तर त्या अगदी पाठीमागे टपलेल्या असतात आणि तुम्ही बघू शकता दरवाजा उघडल्यानंतर किती छान दिसत आहे या कोंबड्यांचं येणं जाणं खूप सुंदर. मला हे दृश्य खूप आवडतं, रोज बघण्यासारखं असतं हे. आणि मी तर म्हणते इतकं चांगलं आणि इतके छान असं दृश्य आहे ना, ते मग तुम्हाला देखील ह्या व्हिडिओमार्फत बघायला मिळणार आहे. तर बघा सगळा पोल्ट्रीच्या ओपन पोल्ट्री म्हणू आपण, पाठीमागे जो पेरूचा बाग आहे तर ही ओपन पोल्ट्री आहे आपली. तर ओपन पोल्ट्रीमध्ये किती गजबजलेला आहे, किती सुंदर दिसत आहे. आणि ह्या पाईपांवरती पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, कारण हे पाईप कोणत्या पद्धतीने यांनी तयार केलेले, कसे तयार केलेले आहे. पाईप जे आहे तर आमचं स्वतःचंच दुकान आहे शेतीमालाचं, मोटरीचं आणि पाईपांचं. त्यामुळे पाईप आमचे स्वतःच्या मी दुकानातूनच आणलेले आहेत, त्यामुळे आमच्याकडे खूप पाईप आहेत आणि जिकडे नाही तिकडे पाईपच आहेत. पहिल्यापासून आमची पोल्ट्रीची सुरुवातच हा जो पाईप आहे त्याच्यापासून झालेली होती आणि ते नियोजन खूप वेगळं होतं. त्यावेळेस मी व्हिडिओ जास्त टाकायची नाही आहे, पण नंतर मला पोल्ट्रीचे व्हिडिओ टाकायला खूप आवडायला लागलं. आणि आता ह्या दोऱ्या जे मी सोडून घेणार आहे तर हे कागद जे आहे तर ते ॲटोमॅटिक इथे खाली जाणार आहे आणि कागद खाली गेल्यानंतर एक दोरी येते आपल्या हातात, ती पुन्हा बांधून घ्यायची आहे. आणि ही दुसरा दरवाजा आहे तो मी आता इथे उघडून देणार आहे, म्हणजे बाकीचे राहिलेल्या ज्या कोंबड्या आहेत ज्यांना सवय आहे ह्या दरवाजातूनच जाण्याची तर ते इथून जाणार आहे. तर इथे विटकर लावून घेतलेली आहे, एक वीट लावून द्यायची आहे. आणि सकाळी सकाळीच मी हे पूर्ण उरकून घेणार आहे, कारण मला जायचं आहे, माझ्या मुलांचा डब्बा बनवायचा आहे, प्लस गाईचा शेणशेणकूर करायचा आहे. आणि मला सगळ्यात अगोदर कोंबड्यांना मी खाद्य पण टाकलेलं नाही आज. नियोजन मी खूप लवकर घेतलेलं आहे पोल्ट्रीचं आवरायचं, कारण आता मला 6:15पर्यंत हे सगळं आवरून आतमध्ये जायचं आहे. मी 5:45 ते 6:15पर्यंतच पोल्ट्रीचं अर्धा तासच काम करायचं ठरवलेलं आहे, कारण मला पुढचे कामाचं नियोजन लावायचं आहे. आणि हे दोऱ्या सोडून घेतल्यानंतर हवेशीर वातावरण तयार होईल, नंतर मी मोकळ्या वेळेमध्ये कोंबड्यांना खायला टाकणार आहे. आणि पाणी जे आहे तर ते मी मुलं शाळेत गेल्यानंतर बदलणार आहे. तर असे म्हणजे दोन रुटीन आहे. एक अंड मला सापडलेलं आहे तर मी इथे पोल्ट्रीत ठेवलेलं आहे. आणि आता मी चाललेली आहे बाकीचे जे आपले कागद आहेत, बॅनर आहे, तर हे मी आता हे खाली सोडून देणार आहे या दोऱ्या आणि पोल्ट्री एकदम छान अशी मोकळी करणार आहे. जेव्हा मी ह्या पूर्ण दोऱ्या खाली सोडते ना मला खूप जास्त आनंद होतो, पण बांधायला मात्र मला खूप तकलीफ होते, कारण बांधायचं म्हटल्यानंतर खूप ओढावं लागतं आणि हाताला अगदी फोड येतात. कधी कधी तर माझ्या हाताचे फोड पण ह्या दोरीला असं सारखे दोरे ओढून ओढून असे चांगले फोड आलेले आहे. जसं की आपण कुऱ्हाड, तुम्ही कधी कुऱ्हाड वापरलेली नसेल, पण कुऱ्हाड वापरतो आपण, एखादं लाकूड कंटिन्यू हातात घेतो, कुऱ्हाड म्हणा किंवा कुठलंही वस्तू आपण जेव्हा कंटिन्यू हातात घेतो ना तर हाताला फोड येतात. तशी ही दोरी ओढून ओढून पण हाताला फोड येतात. आणि कधी कधी असं झालं आहे की ते फोड माझे फुटलेले पण आहेत आणि फुटलेल्या फोडाने सुद्धा मला पावसाच्या वातावरणामध्ये ते दोऱ्या ओढाव्या लागलेल्या आहेत आणि जखम असताना त्या जखमेवरून ती दोरी गेलेली आहे. तर असे कंडिशन आपल्याबरोबर होत असतात जेव्हा आपल्याला काहीतरी बनायचं आहे, काहीतरी करायचं आहे, तर ह्या कंडिशन खूप छोट्या छोट्या असतात, त्यांना आपण अगदी क्षुल्लक म्हणतो पण खूप वेदना देणाऱ्या असतात ह्या. पण हे करणं गरजेचं आहे, कारण काय होतं की हे घरी नसतात, मुलांना ह्या गोष्टी ज्या आहेत जमत नाही आहे, तर करणं भाग पडतं. आणि दोऱ्या ज्या आहेत त्यावेळेस खूप जास्त जास्तच पॅक होतात, त्यामुळे हा माझ्या हाताला खूप प्रॉब्लेम व्हायचा. पण आता जरासं जास्त वेळा हे खालीवरती सोडून बांधून केल्यामुळे आता ते जराशा ढिल्ल्या झालेल्या आहेत. आता लगेच ओढणं होतं आणि लगेच सोडणं होतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि सकाळचं माझं नियोजन कसं वाटलं, तर इथून पुढे माझं काय नियोजन राहणार आहे, तर आता मी इथून पुढचं नियोजन तुम्हाला व्हिडिओमार्फतच सांगणार आहे. कारण मला आता घरात जायचं आहे, पोल्ट्रीचं आपलं घरामधला डब्बा बनवायचा आहे मुलांचा. आणि अशा पद्धतीने कोंबड्यांचं जे आहे तर त्यांचं चालू झालेलं आहे. तर 1 तासानंतर मी यांना खाद्य टाकते आहे आणि पाणी बदलायचं आहे. तर पाण्यात काय होतं की रात्रभर पाणी पितात आणि इकडे तिकडे कोंबड्या उड्या मारतात, त्याच्यामुळे पाण्यात घाण उडते, तर ते चेंज करायचं आहे. तर आता मी इकडनं आलेले आहे, आता मी तिकडनंच पुन्हा रिटर्न जाणार आहे. आता मी ही जी बाजरी आहे तर ही गोळा करून घेणार आहे. तर जी गोळा केलेली बाजरी आहे तर ती मी मोठ्या पिल्लांना तिकडे घेऊन जाणार आहे. म्हणजे ते पण निवांतपणे एका जागी टाकल्यानंतर ते पिल्लं जे आहे तर ते खाऊन घेतील, ते मोठ्या कोंबड्या ज्या आहेत तर ती बाजरी खाऊन घेणार आहे. तर पिल्लांचं असं छान असं चिवचिवाट चालू असतो. सकाळी सकाळी मला खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. आणि काय होतं की काहीतरी केल्यानंतरच काहीतरी मिळतं हे नेहमी लक्षात ठेवावं. आणि मला जेव्हापासून पोल्ट्रीमध्ये मी काम करते आहे मला खूप छान वाटतं पोल्ट्रीमध्ये पोल्ट्री आल्यानंतर, कारण मला ते करमायचं नाही अगोदर आणि
आता करमतं की नाही याचा विचार करायला मला वेळ नाही आहे. तर चला आता गाईचं आवरून घेणार आहे, शेणशेणकूर करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.